नमस्कार, मी मोहन गोळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय किसान युनियन. एक महत्त्वाच्या विषयावरती आपल्याशी संवाद साधायचा होता म्हणून मी हा व्हिडिओ तयार करत आहे. एक हा व्हिडिओ किंवा याविषयी मत देण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट मी इथं नमूद करतो. मी कोणत्याही आज मितीला कोणत्याही राजकीय पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता नाही, त्यामुळे कोणाची बाजू घेतोय कोणत्या राजकीय पक्षाची असं या ठिकाणी होणार नाही. हो, पण बाजू कुठल्या ना कुठल्या तरी बाजूला असावं म्हणून हा मी व्हिडिओ तयार करतो. बाजू आहे ती लोकशाही आणि संविधानाची, कारण संविधान आणि तिच्यातनं निर्माण झालेली लोकशाही हीच आपल्या भारत देशाला चिरकाल वैभव आणि प्रगतीकडे नेणारी आहे. त्यामुळे हा विषय थोडा महत्त्वाचा आहे आणि महत्त्वाचा विषय हा बोलला पाहिजे, तुम्ही बोलला पाहिजे, मी बोललो पाहिजे, सगळ्यांनी बोलला पाहिजे. म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत तो पोचेल आणि त्यांना माहिती होईल. कारण आपण सुज्ञ लोक, चांगले लोक बोलत नाही म्हणून चुकीची माहिती, चुकीचा विचार, चुकीचा प्रचार हा होत असतो आणि त्याच्या समर्थनार्थ लोकही उभे राहतात. त्यामुळे चांगला विषय, चांगली माहिती ही लोकांपर्यंत पोहोचावी. चला आता आपण विषयाकडे येऊया. एक चार ते पाच दिवसापूर्वी केंद्रीय विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक प्रक्रिया आणि त्याबाबतचे काही खुलासे मांडले आणि नुसता आरोप नाही केला, पण काही तथ्य सांगणाऱ्या बाजू अधोरेखित केल्या, समोर मांडल्या, त्याचे एव्हिडन्स दिले, पुरावे दिले. त्याच्यावरती खूप साऱ्या माध्यमांमधनं चर्चा झाली, दोन्ही बाजूनी बोललं गेलं. निवडणूक आयोगाच्या संदर्भात बोललं गेलं, राहुल गांधी यांच्या संदर्भात बोललं गेलं. चर्चा झाली ही महत्त्वाची गोष्ट आहे. ती कशी होते, कारण निष्कर्ष आपल्याला काढावा लागतो, तो आपण आपल्या पद्धतीने काढावा. मी याच्यामध्ये लोकशाही का आणतोय, कारण महत्त्वाचा लोकशाहीचा जो पाया आहे तो पाया म्हणजेच मतदान प्रक्रिया आहे.
मतदान प्रक्रियेशिवाय लोकशाही कुचकामी ठरते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणूक. तुम्ही आपण जे मतदान करतो त्याचं व्हॅल्यू, त्याचं मूल्य ठरवतो लोकशाही. इतकी महत्त्वाची ती प्रक्रिया आहे. कारण आपण मत आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला विचारून आपल्याला, आपल्या देशाला, आपल्या गावाला, आपल्या राज्याला ज्याला चांगली दिशा आणि स्वतःसाठी काम करणारे प्रतिनिधी पाठवायचे असतात, ते आपले सेवक असतात. त्यांची ध्येय धोरणं ते किंवा ते ज्या विचारांचे संघटन आहे त्या संघटनेचे ध्येय धोरणं, पक्ष म्हणूयात त्यांना, त्या पक्षाचे ध्येय धोरणं आणि ते गावासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी, राष्ट्रासाठी काय करणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने आपण मतदान करतो. ही आपली जबाबदारी आहे. ती आपण आत्ता आत्ता पंचावन्न ते सत्तावन्न टक्के लोक ही प्राथमिक जबाबदारी समजतात आणि ती जबाबदारी पूर्ण करतात. राहिलेली पस्तीस टक्के हे खरं तर देशासाठी घातक वृत्तीची माणसं आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मतदार यादी आणि त्या दुरुस्त्यामध्ये काही फरक राहिला असेल तरी पण आपण एक तीस टक्के लोक आपण आज पकडूयात की तीस टक्के लोक ही देशासाठी घातक आहेत. कारण तीस टक्के लोकांना त्यांचं मत नाही, त्यांना देशाविषयी अभिमान नाही, देशा देशामध्ये जी कामं होत आहेत जी झाली पाहिजेत किंवा गावामध्ये कुठल्याही मतदार कुठल्याही युनिटमध्ये कुठल्याही मतदारसंघामध्ये त्यांना त्याच्याशी काही फरक पडत नाही असं दिसतं. म्हणजे ते खरं तर देशद्रोही आहेत. असो, मतदान हे काय कायद्याने बांधील नाही की कंपल्सरी केलंच पाहिजे, त्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. कारण मी मतदान नाही केलं किंवा केल्याने काय फरक पडेल हा विचार करणारा समाज तीस टक्के आहे असं आपण मानूया. असो, तो त्यांचं मत आहे, त्यामुळे ते मतदान करत नाही. पण त्यांना भविष्यामध्ये ज्या अडचणींना सामोरं जावं लागेल त्यावेळेस त्यांनी कोणताही प्रश्न तत्कालीन प्रशासनावर करण्याचा कोणताही नैतिक अधिकार त्यांच्याकडे राहत नाही. इतकं सरळ आहे. मतदान नाही केलं तुम्ही प्रश्न विचारू शकत नाही असंच झालं पाहिजे. मतदान केलं तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांना उत्तर मिळवून घ्या आणि न्याय मिळवून घ्या. कारण न्याय करणे ही पण ज्यांनी आपलं आपण ज्यांना मतदान केले त्यांची जबाबदारी. इतकं महत्त्वाचं आहे मतदान. तर आपण परत विषयाकडे येऊ. राहुल गांधींनी काय आरोप केले?
त्या आरोपांवरती तथ्य आहे, तथ्य नाही आहे, हे इलेक्शन कमिशन शोधेल, त्याच्यावरती उत्तरं देतील अशी अपेक्षा आहे. पण प्रश्न खूप भयंकर आहेत. एक लाख मताची चोरी होणे म्हणजे तुम्ही उमेदवार ज्याला तुम्ही मतदान केले, ज्यांनी मतदान केलंय तो मतदान, ज्याला मतदान केलंय तो तुम्ही ठरवलाय त्याला ह्या पद्धतीने बाजूला केलं जातं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जर त्याला बाजूला केलं जात असेल, तुमच्या मताचं जर अवहेलना होत असेल, तर हा प्रश्न सगळ्यांचा आहे, जनसामान्य प्रत्येक व्यक्तीचा आहे, ज्यांनी ज्यांनी मतदान केलं. लोकशाहीमध्ये ह्या मतदान प्रक्रियेमध्ये मोजून बारा, दहा बारा, एक ते बारा पर्सेंटच्या मध्ये मतदानाचा फरक झाला तर माणूस निवडून येतो. एक पर्सेंट असू शकतो, तो जास्त मॅक्झिमम बारा पर्सेंट जो काय सरासरी काढली जाते ते एक ते बाराच्या मध्ये कुठंतरी असते. तेवढ्या मतामध्ये जर डुप्लिकेट मतदार, मतदार याद्यांची दुरुस्ती नसेल किंवा दुसऱ्या प्रदेशामधून येऊन मतदान करून घेणार असेल, प्रलोभन हा भाग तर वेगळाच आहे. प्रलोभन हा आपण बाजूला ठेवूया थोडासा, कारण लोक विकायला निघाले त्याचं मत, ते मत विकणाऱ्यांची संख्या खूपही आहे ती, तर ते मंडळी सोडूयात, बाजूला ठेवूयात. म्हणजे तो महत्त्वाचा प्रश्न आहेच, पण तो बाजूला ठेवूयात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये दुबार असेल, मतदार बाहेर न येणार असेल, ज्याचे दहा दहा वोटिंग कार्ड्स असतील, एका पत्त्यावरती लाखो लोक राहत असतील, हजारो लोक राहत, शे लोक राहत असतील, शंभर लोक राहत असतील, म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्ता किंवा तुम्हाला जिथं आपल्या गावाला, आपल्या राज्याला, आपल्या देशाला पाहायचं असेल तसं तुम्ही पक्ष किंवा माणूस निवडता, तो निवडून न जाता दुसरा माणूस निवडून जातो. बारा ते पंधरा पर्सेंटमध्ये हेराफेरी होते, झाले असं मी म्हणत नाही, होते. जर झाली तर आपण दिलेला माणूस हा पराभूत होतो आणि पर्यायी पूर्ण सत्ता बदलते आणि सत्तेवरती अशी लोकं बसतात की ज्यांना लोकांनी निवडलेलंच नाही आहे. मोठा प्रश्न आहे. लोकशाही घातक, लोकशाहीला ते घातक आहे का नाही हा प्रश्न या ठिकाणी नक्की उभा राहील. आपण सगळ्यांनी हा विचार करणं खरं तर गरजेचं आहे. आरोप, लोकशाहीमध्ये आरोप प्रत्यारोप हे होत राहणार आहेत आणि ते नाही झाले तर त्या लोकशाहीला काय अर्थ नाही. कदाचित मी माझी बाजू मांडत असताना भारतीय निवडणूक आयोगावरती प्रश्न उपस्थित करतोय का? तर होय, प्रश्न उपस्थित करतोय. त्यांनी ह्या प्रश्नांची उत्तरं प्रामुख्याने दिली पाहिजेत काय? होय, दिलीच पाहिजेत. आरोप काहीही असो, काहीही असो, तो फक्त आरोप असो किंवा तथ्यांनी राहुल गांधींनी जसं सादर केला, तथ्यांच्या पुराव्यांशी तो सादर केला, त्याची तर चौकशी झालीच पाहिजे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे, जो आरोप होतो कुठल्याही व्यवस्थेवरती जो आरोप होतो त्या व्यवस्थेने त्याची उत्तरं देणं हे क्रमप्राप्त आहे. कारण लोकांचं राज्य स्थापने झालेले आहे. सत्तेचाळीसला स्वातंत्र्य झालो आणि पन्नासला आपल्याला सार्वभौमत्व मिळालं, आपण संविधान स्वीकारलं. त्यामुळे सर्वसामान्य माणसांचाच अधिकार आणि सर्वसामान्य माणसांचंच हे राज्य आहे, हे स्वराज्य आहे. ह्या स्वराज्यामधल्या घटनेप्रमाणे हे राज्य चाललंच पाहिजे, ही लोकशाही टिकलीच पाहिजे. ह्याच्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध असलोच पाहिजे. ते जे प्रश्न विचारलेत ह्या प्रश्नांची उत्तरं द्यावेत, सर्वसामान्यांना ती मिळावेत, म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी जे माझ्यासारखे विचार करतात त्यांच्या वतीने ही मी मागणी निवडणूक आयोगाकडे करतोय की त्यांनी माननीय राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांचं आणि इतर सर्व आरोपांचं उत्तर द्यावीत, ही नम्र विनंती. तर आपण थांबूया त्या ठिकाणी. आपण या विषयावरती अजूनही बोलूया. खरं तर एक गोष्ट सांगायची होती ती आपण पुढच्या टप्प्यामध्ये मी ती गोष्ट सांगतो. तर सर्वांनी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यासाठी मी खरंच मनापासून तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.